व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई, आदरणीय कीर्तिकर साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय जाधव साहेब, व्यासपीठावरील सर्वच शिवसेनेचे नेते, उपनेते, आमदार, खासदार, जिल्हाप्रमुख, सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, उद्योग विभागावर तर 5 मिनिटं मी बोलणारच आहे, परंतु एक महत्त्वाचा गैरसमज आपल्या सगळ्यांचा दूर करणं पदाधिकारी म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लोकसभेची निवडणूक लढलो आणि स्ट्राईक रेट जास्त असलेला महाराष्ट्रातला महायुतीतला पहिला पक्ष हा शिवसेना पक्ष आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर उभा राहिला. परंतु निवडणूक झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर, मतमोजणी झाल्यानंतर जसं संविधानाच्या बाबतीमध्ये खोटं बोललं गेलं, जसं मुस्लिम बांधवांच्या बाबतीमध्ये खोटं बोललं गेलं, तसं आपल्या निशाणीच्या बाबतीमध्ये देखील खोटं बोलण्याचा प्रकार काही लोकांनी सुरू केलेला आहे. आणि म्हणून सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की हा कागद आम्ही नक्की तुमच्याकडे देऊ, परंतु शिवसेना जी वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली त्याचे 7 खासदार निवडून आलेत. आपला स्ट्राईक रेट हा उबाठापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळं कुठच्याही बातम्यांवर गैरसमज पसरवण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्यावर विश्वास देखील ठेवण्याची आवश्यकता नाही. कारण या निवडणुकीला आपण बघितलं असेल की मुस्लिम बांधव असतील, संविधान असेल, याबद्दल तर गैरसमज पसरवला गेलाच, पण तिसरा जो गैरसमज पसरवला गेला तो म्हणजे महाराष्ट्रातले उद्योग हे परराज्यामध्ये गेले. पण आपला एक सहकारी म्हणून आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी ठामपणानं सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकही प्रकल्प परराज्यामध्ये गेलेला नाही. कदाचित हा गैरसमज दूर करण्यामध्ये आपण अयशस्वी ठरलो असू. 2 वर्ष आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसला गेलो, त्याच्या अगोदर देखील काही लोक दावोसला गेली होती, ज्यांचा संबंध उद्योग विभागाशी नव्हता ते देखील गेलेले होते आणि ते MIDCच्या खर्चातनच गेलेले होते. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळी गेलो ते पहिल्या वर्षी 1,37,000 कोटीचे आम्ही MOU केले आणि त्यातले 90,000 कोटीचे उद्योग आज प्रगतीपथावर आहेत, कामं त्यांची सुरू झालेली आहेत. आणि यावर्षी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसला गेल्यानंतर आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड आम्ही मोडले आणि 3,72,000 कोटीचे MOU आम्ही डावोसमध्ये केले, त्याची देखील 80% प्रकल्पांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आपण कुठं कमी पडलो? महाराष्ट्रामध्ये जे आपण उद्योग आणलेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडलो आणि याचा परिणाम काय झाला तर समोरच्यांनी विकासावर चर्चा केली नाही, समोरच्यांनी विकास किती झाला हे सांगितलं नाही, स्वतः काय करणार हे देखील सांगितलं नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झाले. म्हणून आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची आहे की माझ्या विभागामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही एक फार मोठी योजना राबवली जाते. याचा देखील इतिहास काय? या 2 वर्षामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये 36,000 नवीन उद्योजक आम्ही बनवले. आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं तर मागच्या 2.5 वर्षामध्ये फक्त 5,500 उद्योजक बनवले गेले. आणि म्हणून या विकासाची गती देखील एवढी आहे, मागच्या 2.5 वर्षापेक्षा 78% जास्त उद्योजक आपण या महाराष्ट्रामध्ये बनवू शकलो, परंतु आपण हे पोचवण्यामध्ये कमी पडलो. आणि म्हणून मला पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की डावोस असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, विश्वकर्मा योजना असेल, या योजना पुढच्या 3 महिन्यामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचवल्या पाहिजेत. आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांनी गडचिरोलीमध्ये जे काम केले त्याचा देखील मला उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. गडचिरोलीचे देखील पदाधिकारी या ठिकाणी आले असतील. गडचिरोली म्हटलं की नक्षलग्रस्त जिल्हा अशा पद्धतीचा आपण शिक्कामोर्तब करतो, परंतु या महाराष्ट्राच्या आणि गडचिरोलीच्या इतिहासामध्ये या वर्षी गडचिरोलीमध्ये 1 लाख कोटी रुपये, 1,00,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली. आणि मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वर्षी ज्यावेळी आपला वर्धापन दिन असेल त्यावेळी या गडचिरोलीचं नाव, त्याच्या मागचा शब्द जो आहे नक्षलवादी, हा बाजूला होईल आणि गडचिरोली उद्योगनगरी बनेल, अशा पद्धतीची कारवाई माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेली आहे. आणि म्हणून स्वयंरोजगार असेल किंवा उद्योग असतील, हे स्वतःहून जर सुरू करायचे असतील तर या सगळ्या योजना आपण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, मतदारांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, कारण याचं रूपांतर देखील मतामध्ये होऊ शकतं. ज्यावेळी 36,000 उद्योजक आपण बनवतो त्यावेळी 36,000 कुटुंबापर्यंत आपण पोहोचतो. आमच्या उद्योग विभागामध्ये एक फॉर्मॅट तयार केलेला आहे की एक उद्योजक ज्यावेळी छोटा बनतो त्यावेळी 7 नोकऱ्या तो देतो, अशा पद्धतीचा आमचा एक फॉर्मॅट तयार केलेला आहे.
मी 7 नोकऱ्या नको, मी 3 म्हणतो. तर मला असं वाटतं या 36,000 उद्योजकांनी 1 लाख लोकांची बेरोजगारी दूर केलेली आहे आणि हे ऐतिहासिक काम करणारं आपलं महायुतीचं सरकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आज आपले 7 खासदार पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेत. अनेक टीका टिप्पणीला आपण सामोरं जातो, त्याच्यावर अनेक नेते मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. मला आज केंद्रीय मंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे की या राज्यामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम आणि विशेषतः डॉक्टर श्रीकांत शिंदेने केलेलं काम हे फार मोठं आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून तर केलेलंच आहे, परंतु वैयक्तिक देखील हे काम केलेलं आहे. मला देखील चिठी आलेली आहे, मी देखील थांबणार आहे. पण या संपूर्ण कामाला केंद्र सरकारनं आम्हाला पाठिंबा द्यावा आणि घराघरात या आरोग्याच्या योजना आपण पोचवाव्यात, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रतापराव जाधव साहेबांना मी करतो. त्यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अभिनंदन करतो. आणि विधानसभेला सामोरं जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला स्ट्राईक रेट हा दुप्पट झाला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावंत साहेब.
हा वेळेच्या पलीकडचा विषय आहे, भरत शेठ गोगावलेंचा विषय आहे. उद्या तिथीप्रमाणे रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन भरत शेठ गोगावले साहेबांनी केलेलं आहे. तर मला सगळ्या शिवसैनिकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून विनंती करायची आहे की उद्या सकाळी 9 वाजता आपण सगळ्यांनी भरत शेठच्या निमंत्रणाला मान देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी त्या ठिकाणी यावं, एवढीच विनंती करतो.